मित्रांनो, आज चेन्नईच्या चेपॉकमध्ये क्रिकेटचा महासंग्राम होणार आहे. RCB आणि CSK एकमेकांसमोर उभे राहणार आहेत. तुम्ही तयार आहात का? कारण आजचा सामना म्हणजे नुसता सामना नाही, तर दोन दिग्गज संघांमधील प्रतिष्ठेची लढाई आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण IPL 2025च्या एका अतिशय रोमांचक सामन्याबद्दल बोलणार आहे. RCB विरुद्ध चेन्नईचा सामना हा MS Chidambaram स्टेडियममध्ये हा सामना होणार आहे. हे मैदान फलंदाजासाठी स्वर्ग मानलं जातं. त्यामुळे आज धावांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, इथली खेळपट्टी फिरकी गोलंदाजांनाही मदत करते. त्यामुळे सामन्यात ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. आता आपण दोन्ही संघातील महत्त्वाच्या खेळाडूंवर एक नजर टाकूया. RCBकडून विराट कोहली, फिल सॉल्ट आणि रजत पाटीदार यांच्यासारख्या खेळाडूंवर सर्वांची नजर असेल. विराट कोहली म्हणजे रन मशीन. तो आज काय कमाल करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर CSKकडून ऋतुराज गायकवाड, MS Dhoni, Ravindra Jadeja हे खेळाडू महत्त्वाचे आहेत. MS Dhoni, त्याचं नाव ऐकूनच अंगावर काटा येतो. तो कधीही सामना फिरवू शकतो. चेन्नईची खेळपट्टी फिरकीला मदत करते. त्यामुळे दोन्ही संघाचे फिरकी गोलंदाज आज महत्त्वाचे ठरतील. हवामान दमट असेल, त्यामुळे दव पडण्याची शक्यता आहे. नाणेफेक जिंकून गोलंदाजी करणे फायदेशीर ठरू शकते. आता आपण दोन्ही संघाच्या संभाव्य प्लेइंग इलेव्हनवर एक नजर टाकूया. CSKकडून रचिन रवींद्र, राहुल त्रिपाठी, ऋतुराज गायकवाड, दीपक हुड्डा, शिवम दुबे, सॅम करन, MS Dhoni, Ravindra Jadeja आणि R Ashwin, Noor Ahmad आणि नॅथन एलिस हे खेळू शकतात. तर RCBकडून विराट कोहली, Phil Salt, Rajat Patidar, Devdutt Padikkal, Liam Livingstone, Jitesh Sharma, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Josh Hazlewood, Yash Dayal आणि सुयश शर्मा हे खेळाडू खेळू शकतात. मित्रांनो, हा सामना खूप रोमांचक होणार आहे. तुमच्या मते आज कोण जिंकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला क्रिकेटचे असे रोमांचक अपडेट मिळतील. धन्यवाद.